आणि मनोज यांच्या सामाजिक मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या प्रश्नावरून त्यांच्यावर काही आक्षेप घेतले त्यांना काही प्रश्न विचारले त्यांच्या समोर काही तथ्य मांडली आणि असं असताना मनोज जरांगे यांनी मला मी मांडलेल्या या सगळ्या मीडियाच्या माध्यमावर मांडलेल्या कोणत्याही प्रश्नाची उत्तरं दिलेली नाही मी त्यांच्यावर कोणतेही व्यक्तिगत आरोप केले नव्हते काहीही केलं नव्हतं मी त्यांना मराठा आरक्षण संबंधाने प्रश्न विचारले आपण वारंवार भूमिका बदलता आपण पलटी मारता ज्या मुद्द्यावर समाजाने आपले नेतृत्व मान्य केलं ते पारदर्शकपणा तो पारदर्शकपणा आपण गमावलेला आहे आपला अभ्यास कमी आहे कायद्याचं ज्ञान कमी आहे या सगळ्या मुद्द्यावर त्यांना मी काही प्रश्न विचारले त्याचबरोबर मी त्यांना प्रश्न विचारला की आपल्या जिल्ह्यातील वामनराव वाळेकर परशुराम खुने यांनी आपल्यावर आरोप केले की जरांगे हा खोट बोलतो झरांगे हा फसवतो नारायणगडावर भगवा झेंडा नावाचे सामन आमच्या पोरांना नेलं आणि त्यांच्यावर नेळालयामध्ये हल्ला करायला लावला पाच वर्षाची शिक्षा झाली जनांगे आमचं घर आता मराठ्यांची घरं उद्ध्वस्त झाली त्यांच्या मुलांनी आरोप आल्यानंतर सांगितलं का। की जनांग्यांचे आंदोलनात जाऊ नका हे आंदोलन भरकटले चुकीचे हे माझे आरोप नव्हते हे सगळे सगळे आरोप त्यांच्या वीस वर्षाच्या सहकार्याने केलेले होते असे प्रश्न मी विचारल्यानंतर आणि अधिकारी मला विचारले का मी दोन हजार सहा पासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी कार्यरत आहे पिटिशन केली आंदोलन केली अनेक काही गोष्टी केल्या मी मराठा समाजाचा आहे मला तो पूर्ण अधिकार आहे अपमान केला त्यांनी माफी मागितली ती माफी सुद्धा त्यांची अहंकार मिश्रित होती त्यांच्या स्वभावावर मी बोट ठेवलं तुमचा स्वभाव अहंकारी आहे तुमचं मी पणा पणा श्रेयवाद या सगळ्या त्यांच्या गोष्टीवर मी त्यांच्या अवगुणावर बोट ठेवलं दुसऱ्या दिवशी आपण पत्रकार बांधव त्यांना विचारलं कि ते बारस्कर महाराज आहेत आणि ते त्यांनी अशा असे तुमच्यावर आरोप केलेत असं असं त्यांनी पत्रकार परिषद भूमिका मांडली काय उत्तर दिले त्यांनी मी त्यांना आपल्या समोर साक्षीला विचारतो मी त्यांना प्रश्न विचारले सामाजिक या मराठा आरक्षणाचा विषय प्रश्न विचारले उत्तर काय दिलं त्यांनी तो काय महाराज एका बांधवणाराय महाराज झालाय तो त्याच्यावर बलात्काराचे आरोप आहेत त्यांना विनय भंग केलाय आठ वर्षापूर्वी त्यांना बलात्कार केला सात वर्षापूर्वी त्यांना विनय भंग केला कुठलाच आधार नाही एक म्हणजे मला कल्पनाच नाही की अशा पद्धतीनं जरांगे खालच्या पातळीला जाऊ शकतात याच कारण मी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तरं जरांगेकडे नाहीत कारण त्यांचा रस्ता चुकलेला आहे पुन्हा त्यांनी माझ्यावर आरोप केला की जरांगे यांनी भारसकर महाराजांनी तीनशे कोटी रुपयाची संपत्ती माया जमा केली आहे एवढ्या मोठ्या उंचीवरच्या आंदोलनाच्या नेतृत्वानं पुराव्या शिवायशिवाय आरोप करावे इतक्या मोठ्या आपल्याला पटायला पाहिजे समाजाला पटायला पाहिजे पुन्हा त्यांनी दुसरा आरोप माझे केला कि तुम्ही सरकारकडून चाळीस लाख रुपये घेतले माझ्या सगळ्या तमाम मराठा बांधवांना आज मला फार दोन दिवस खूप ट्रोल केले त्यांनी एखाद्या सज्जन माणसावर कोणी असू मी स्वतःला असं म्हणू शकत सज्जन आहे चांगलं आहे पण एखाद्या माणसावर ज्याच्यावर पूर्वी एकही आरोप झालेला नाही माझ्यावर एक आरोप नाही सिंगल दोन आरोप नाही माझ्यावर दोनच आता केसे चालू होता एक शेतकऱ्यांच्या पाण्याची केस चालू आहे आणि दुसरी एका गरीब शेतकऱ्याच्या मुलावर लाईटचा करंट बसला होता आणि त्याचा दहावा मी अहमदनगरच्या एमसीबीच्या ऑफिसमध्ये घातला अशी दोन गुन्हे माझ्यावर टायर चालू येत होता दोनच गुन्हे चालू येतात या माणसाने बलात्कार तीनशे कोटीची संपत्ती आणि पुन्हा चाळीस लाख रुपये मी सरकारकडून घेतले माझं जाहीर सवाल समाजाला की ज्या माणसाकडे तीनशे कोटी रुपये येत तो, तो माणूस चाळीस लाख रुपये घेईन सरकारकडून माझी किंमत तर तीनशे कोटी रुपये आहे मी सरकारकडून चाळीस लाख रुपये देईन या माणसाला हे याला समजणार काही भाषा पाहिजे का आपण भाषा मराठा समाज माझा बोल कौतुके कौतुक आहे परी अंबुद्धा जिंके आयशी रसिके रसिकेन जो माणूस नेतृत्वाच्या पदावर असतो त्याने कशी भाषा केली पाहिजे काय बोललं पाहिजे काय वागलं पाहिजे काय बोललं आपण ऐकलं आपण कस मला प्रश्न विचारला मला पडला प्रश्न अजून काय आरोप केला त्याने माझ्यावर तर केलेच आरोप पण तुमच्यावर सुद्धा आरोप केले लोकशाहीमध्ये प्रसारमाध्यम वृत्तवाहिन्या पेपर तुम्चार तुम्चार हा चौथा आधार संबंध मानलेला आहे तुमच्या समोर तुमच्यावर जरंगाईने आरोप केलाय कि मला एकोणीस वर्ष लागले मला मिळाला नाही आणि ह्या महाराजाला कसं काय मिळालं मीडिया कोणी पत्रकारांना पैसे दिले तुमच्यावर आरोप जे माझे पत्रकार बांधव त्या अंतरावरील सराटीला तिथं काय हटेल नाही अन्न नाही पाणी नाही राहायला जागा नाही आपले लेकरं बाळ इकडे तिकडे सोडून रात्र दिवस तिथं कधी पण हजर येतलं आम्ही असंच विचारलं तुला कसं मीडिया मिळाला अरे तुला मीडिया मिळालाय तुझ्या पाठिंबाचा जो समाज आहे मराठा समाज त्या मराठा समाजामुळे मीडिया तिथं आलेला आहे त्या मराठा समाजाचे दुःख हो वेदना जी तुझ्या रूपातून प्रगत होती ते मांडण्याकरता मीडिया तिथे उपाय हा माणूस बेछूड झालेला आहे बेताल झालेला आहे आणि म्हणून मी कळतनेचं आवाहन केलं त्याने पुन्हा माझ्यावर आक्षेप केला आरोप केला की याचा नामचा काही संबंध नाही बारा बारा त्या बारस्कर महाराजाचा स्क्वेअर म्हणलाच नाही तो त्याची संस्कृती नाही त्याची त्याचा आमचा संबंध नाही बांधवांनो मी त्या दिवशी गेलो तिथं मी फक्त त्याला म्हणलं पाणी ते मी तुकाराम महाराजांच्या भंडारा डोंगरावर आले भंडारा डोंगरावर जो जगद् यांच्या पदस्पर्शाला पनीर झालेला डोंगर आहे त्या डोंगरावर माझी माझ संस्था माझ्या तिथला सातवारा सतरा गुंठे सातबारा माझ्या नावावर हो आहे भंडारा डोंगराच्या सातबाऱ्यावर माझं नाव आहे अनेक लोकांनी आक्षेप घेतला यांचा आमचा काही संबंध नाही पण ज्या उतारावर जगद्गुरु तुकोबारा यांचं नाव आहे त्याच उतार्यावर माझं नाव आहे आपल्या समोर आत्मविश्वासाने इतक्या कॉन्फिडन्सले कसा इतकं कसं खोटं बोलणार आमचा काही याचा काही संबंध नाही आणि अशा पद्धतीनं या करांगीने आरोप केल्याचा आमचा काही संबंध नाही माझं आपल्या माध्यमातून सगळ्या समाजाला सांगणं यांनी मला बोलवले आहे मी तिथे गेलेलो नाही माझ्याकडे पुरावे येते ते पुरावा मी तुमच्या समोर सादर करणार आहे ज्या दिवशी अपमान झाला सगळ्या लोकांना शिवाय दिल्या आणि शेवटी तुकोबाला हा माणूस संत संत मला आपण सहन कसं करता माझी देहू संस्थांच्या लोकांना विनंती आहे ठीक आहे माझा ना आपल्या संस्थांचा याचा संबंध नाही काय नाही तिथल्या आर्थिक व्यवहाराचा संबंध नाही तिथल्या कसला निर्णय घेण्याचा प्रतिक्रियेचा संबंध नाही परंतु आपण कसं समर्थन करू शकता जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग या जरांगेंच्या सांगण्यावरून बदलले जातात केवळ हा ना हा म्हणायचं मी पण मराठा आहे मराठाला आरक्षण व्हावं असं मलाही वाटतं आम्ही दिवस स्पष्ट केलेले होते जरांगेंनी जो आरोप केला आहे त्या आरोपाचं खंडन करताना मी असं खंडनच करत नाही मी पुरावा देणार आहे मला तिथं बोलवलेलं आहे गरांगेच्या आसपास जी कोर कमिटी आहे ती टीम आहे जे सहकारी आहेत त्यांनी हा प्रकार पाहिला आणि कुणालाच कोणत्याही सज्जन कोणत्याही सभ्य कोणत्याही विवेकी कोणत्याही प्रज्ञावान माणसाला जरांगे यांची भाषा जरांगे यांनी केलेले हे छोट आरोप त्या दिवशी त्या स्टेजवर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या काठी दिलेल्या शिव्या त्या कुणालाही ही सहन होऊ शकत नाही जी आपली संस्कृती नाही आपली भाषा नाही ही त्यांना वाईट वाटलं सगळ्या लोकांना रणजनीच्या बरोबर जे काम करतात ते गावकरी असतील त्यांचे सहकारी असतील त्यांनी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं महाराज कालचा जो प्रकार झाला तो प्रकार, प्रकार त्याबद्दल आम्ही सगळे गावकरी या आंदोलनाची टीम आपली माफी मागतो माझ्याकडे पुरावा आहे मी बिगर पुराव्याचं बोलणार नाही मी आव्हान केलं वारंवार की जरांगेने पुरावे मी आपल्याला त्यांचा आलेला फोन मी त्यांना विनंती केली मला आता माझ्या जर माझ्या अस्तित्वाचा प्रश्न झाला ना लोक आज समाज माध्यमावर माझ्यावर अतिशय भयानक कालपर्यंत परत तुमच्याकडे प्रेस व्हायच्या आधी मी खूप चांगला होतो मी सत्य सांगितलं समाजाला आणि मी सत्य सांगायची सत्याची किंमत फार फारच असते आज अशी परिस्थिती आहे की आमच्या सगळ्या घरच्यांना कसं जागायचं कसं वादायचं हा हा माझा सगळ्या समाजाला प्रश्न आहे चांगली माणसं राजकारणात काय येत नाही काय येत नाही हे चिंतन आत्म हेच हे कारण आहे कशाला या घालीत जायचं कशाला चिठल्या जायचं कशाला सत्य सांगायला जायचं मी आपल्या समोर तो पुरावा मांडतो की हे जे सगळे सहकार्य आहेत त्यांचे त्या सहकार्यांनी मला स्वतःहून फोन केला आणि ते काय म्हणाले

आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्ही मागतो पण तुम्ही इथं येणं आणि परत घ्या आपण दिशा देणं गरजेचं आहे मला समाजासाठी तर तुम्ही परत कोणाचा फेसबुकवर वाटलं आमच्या माइंड देतो की जे काय काल झालं त्या बाबतीत आम्ही दिलगिरी व्यक्त करतो म्हणजे तुम्ही असे ट्रोल होता तुम्हाला जे बाकीचे कोणी काय बोलत त्या बाबतीत होणार नाही तुम्ही वरती सहा संत जे असते तुमच्या त्यांना समाज असणार आणि शेवटी साधू संत पोटात घेतातच चुकत जे काय काय आम्ही सगळ्यात पूर्ण टीम आम्ही तुमची माफी मागतो हे सोडून द्या हे विषय असे चलत राहतात पण समाजासाठी तुम्हाला येऊ लागते महाराज तुम्ही खरं नकार करा वाटत गेल्यानंतर बरं का महाराज

श्रीराम भाऊ संजू भाऊ अनेक लोक ते जण बसले होते आणि त्या टीमने असा गोल सगळ्यांकडे राहून दिला आणि माझी सगळ्यांनी माझी आणि यादव सरांची त्यांना स्वतंत्र फोन केला त्यांची स्वतंत्र माफी मी त्यांना म्हणलं तुम्ही आमची इथं माफी मागता फोनवर आमचं अपमान आमचं जे आहे तो खोबर आहे असेल किंवा काय जे झालं असेल ते कुठं झाले समाज माध्यमावर झालं चॅनेलवर झालं असं कसं आमचं नुकसान भरून ते म्हणलं आम्ही सगळं बाईट करतो फेसबुकवर टाकलो आपण ऐकलेले माझा प्रश्न असा आहे मी आपल्या समोर पुरावा दिला आणि माझ्या संघ माझ्याकडे मला कालच सांगितले की मला शंका आल्याबरोबर मी पुरावे जमा करायला सुरुवात केली कारण मी वकील आहे मी महाराज ना तसं मी वकील सुरू आहे मला शंका आली आणि तुम्हाला सांगतो आम्हाला पुन्हा काय म्हणले ते महाराज तुमची गरज आहे तुमची गरज आहे आम्ही तुम्हाला बोलवले तुम्ही या आंदोलनाला दिशा देणं गरजेचं आहे मनोज दादाचे प्राण वाचवणं गरजेचं आहे तुम्ही परत या तुम्ही परत या तुम्ही परत या आमचा आत्मान आम्ही घेऊन आम्ही परत गेलो तिथं दुसऱ्या दिवशी परत गेलो आम्ही तिथं चला कशासाठी गेलो आम्ही समाजासाठी गेलो तिथे गेल्यानंतर हा हेकड माणूस यांनी पाहिलं त्याचं कसं सारखे सारखे बळीत बसत राहतात डोक्यामध्ये आणि पुन्हा त्या माणसानं त्याच्या आधी तुम्हाला सांगतो आमची वाटपा थांबली सगळी सगळी टीम गावात वाट पाहत थांबली आम्ही चार वाजता तिथे गेलो चार वाजता एका घरामध्ये सगळी टीम बसलेली होती सगळे सहकारी बसले होते एलडीएम बसले होते प्रांत बसले होते तिथे तहसीलदार बसले होते डीवाय बस एस बसले होते आणि हे सगळे बसलेले असताना आमची मिटिंग झाली आता वर जाऊन त्यांना काय सांगायचं आणि कशा पद्धतीने क्वेश्चन थांबायचं त्यांचा जीव वाचवायचा या मुद्द्यावर चर्चा झाली त्याची सगळी रेकॉर्डिंग माझ्याकडे कुणी म्हणू शकत नाही फोटो आहेत माझ्याकडे त्याचे व्हिडिओ काढलेले होते सगळ्यांनीच काढलेले तिथं कारण कोणाच्या अंग नये म्हणून सगळे तिथे एक वकील होता त्या वकिलांनी सगळे पॉईंट घेऊन काढले आणि सगळे त्यांनी स्टेजवर गेले आणि पुन्हा मनोज काय सांगितलं हे का ते असं करतात माझ्याकडे त्यांची सुद्धा रेकॉर्डिंग आहे मनोज दादांची मनोज दादा मी आता मला मला सांगितलं तुम्ही संयमित पत्रकार परिषद घ्या तुम्ही आक्रमक बोलता त्यांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे मी तुम्हाला योग्य वेळी ऐकून दाखवी काय माझा उद्देश हो या माणसाला माझा माझं काय दुश्मन आहे का माझं काय फार वाटलं केलं काय केलं असे असंख्य शेकड्याचे पुरावे हो माझ्याकडे होते मी तुमच्याकडे सादर केलं मला एकच सांग आम्ही इतक्या दिवस थांबलो फक्त समाजाचं नुकसान होऊ नये मी आहे मला माहिती चळवळ किती दिवसांनी उभा राहते किती दिवसांनी येत होत परंतु ह्या माणसाची जी अक्कल शून्यता आम्ही काय आरोप केले होते आमचा जो आरोप होता या माणसावर तो अपारदर्शित होता हे कसं चॅनेल लावलं लोकांनी काय डोक्यावर घेतलं मीटिंग मिटिंग मी प्रश्न विचारला ना लोणावळ्यामध्ये तुम्ही बंद दाराच्या आर काय मिटिंग घेतली का, का सरकारी उच्चस्तरीय सरकारी अधिकारी मग काय मिटिंग घेतली काल दिवशी आपण कोणीतरी विचारलं चॅनेल काय उत्तर दिले होते नी घरांगीने काय उत्तर दिलं माहिती का बंद दाराच्या आर काय मिटिंग घेतली ते मला गार वाजत होतं तुला लागलं कधी ना मला म्हणून दारवाजत बघा हा तुझ्या अंगोर चोवीस तास ना गार वाजत होत हजारो मराठा तरुण लोणावळ्यामध्ये वाशीमध्ये बाहेर झोपलेले ना त्यांना नाही गार वाजत त्यांना नाही गार वाजत त्यांनाही गार वाजत आणि तू उत्तर येत्याच आपल्याकडे रेकॉर्डेड येते उत्तर गार वाजत होत मग गार वाजत असताना ठीक आहे गार वाजत मीडियावाले का आतमान ये तुम्हाला आज लोणावळ्याच्या त्या बंद बंगल्यामध्ये तुम्ही आत काय चर्चा केली काय डील झाली काय डील झाली उत्तर द्यावं लागेल जसा एखादा नवरदेव द्यावत एखाद्या गावात पारावर एखादा नवरदेव तो आणि मला घड्याच पाहिजे दुरून सर्व कपड्याच पाहिजे गाडीच पाहिजे रुसून बसतो मी कपडेच येत नाही रुसून बसला हा वास छत्तीस तास छत्तीस तास वाशी बघा छत्तीस तास कशासाठी काय काय डील चालू होते नहीं नहीं था। था था था। हे का सगळ्या मराठा बांधून मला किती शिकायचा मी तुम्हाला एक शब्द बोलणार नाही माझ्या भोळे भोळे माझे लोक मराठा त्यांना फार भावनिक येत भावनेचा टॅम्पोवर करून त्यांना भरपायचा आणि बुद्धीचा माझ्या आजपर्यंत मला खूप ट्रोलिंग झालं पण एका सिंगन सिंग लाईन मला उत्तर दिलं महाराज तुमचं हे चुकलं बरं का समोर सादर केला एक लाईन चुकली माझ्या सगळ्या मराठा बांधवांना ही विनंती आहे की चौदा फेब्रुवारी चौदा तारखेची जी कोट्यवधी लोकांची सभा बसली होती त्या सभेमध्ये घरांगे पाटलांनी सहा मागण्या केल्या सहा सहा कुठे लोक आले काय जे असतील तुम्ही तुम्ही आकडे काही कुठे सांगितलं काही तुम्ही सांगितले इतके लोक होते इतक्या समाजाला तुम्ही आश्वासन दिलं त्या सभेमध्ये मराठा समाजाच्या तुम्ही मागण्या जाहीर केल्या काय मागणी होती चौदा तारखेच्या सभेमध्ये तुम्ही काय का मी सांगतो महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सर सगट प्रमाणपत्र देव मराठा समाजाचा व्हीबी वस पोलीस मध्ये समावेश करावा दो... तारखेच्या प्रचंड मोठ्या सभेमध्ये यांनी सांगितलं की आमची मूळ मागणी मराठा समाजाला काय शब्द वापरते सर सकट आपण पत्रकार बांधव याचे साक्षीदार आहात मीडिया साक्षीदारे लोणावळ्याच्या सभेमध्ये आतमध्ये जी गुप्त मिटिंग झाली ना बंद दाराच्या आड त्याच्यामध्ये सरसकट शब्द सोडून दिला सोडून दिला भाषण करायला आली परत तिथं आणि भाषणात बोलता बोलता रेकॉर्डेड आहे बारीक माझ्या मराठा समाजाला बारीक पहा बोलतानी सांगितलं की आपल्याला सर एवढं बोललं लक्षात आलं अभि खत हो मामला सरसकट नाही म्हणले सगळे सोयऱ्यातलं आपल्याला कायदा झाला पाहिजे आंतरवालीतून निघाले साठी आणि लोनवण्यात आल्यानंतर मागणी बदलली सगळे सोयरे काळूजारांगे पाटील असं काय झालं की तुम्ही सरसकट शब्द सोडला काय झालं समाजाला सांगा ना तुम्ही काय झालं जो ड्राफ्ट आम्ही अठरा तारखेला तुम्हाला तिथे दिसला तोच ड्राफ्ट तुम्ही वाशी स्वीकारला बोलायला लावला गुलाल लावला पुढे ना एकदा हातार घ्यायचे होते तुम्ही का सोडली ती मागणी दुसरी मागणी त्यांनी केली कोपर्डीच्या ताईच्या जे जे आहेत ते आरोपी त्यांना फाशी झाली पाहिजे फाशी झाली पाहिजे ही मागणी कोणाकडे करावी मॅटर न्यायालयामध्ये प्रलंबित आहे मग हे सरकारला मागणी करावी कायद्याचं ज्ञान नेतृत्वाला असलं पाहिजे कोणाला मागणी करावी सरकारला फाशी द्या सरकार काय पत्र काढील का या आरोपीला फाशी द्या फाशी द्यायची सही कोण करीन नाही नाही करीन आपलीचा तपास नाही बिलकुल नाही पुढे जाऊन सांगतो मी नेहमी म्हणलो मराठा समाजाचं नुकसान या माणसाने केलंय मला सांगावंच लागेल कारण माझ्यावर इतके घानेडे आरोप झालेत अतिशय घानेडे आरोप होते काय याची त्या लाखोंच्या चौदा तारखेच्या सभेमध्ये काय मागणी होती तिसरी मागणी आहे <laughs> काणासाठी बलिदान दिल्या पंचेचाळीसांना सांगितलेला निधी आणि सरकारी नोकरी सभेमध्ये काय म्हटले जे पंचेचाळीस बांधव ज्यांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली त्यांना निधी निधी मिळाला निधी सरकारने दिला आणि सरकारी नोकऱ्या सरकारी नोकऱ्या वाशीच्या सभेत ही मागणी कुठे केली ज्या मराठा समाजाच्या युवकांनी आत्महत्या केल्या त्यांच्या घरातील सदस्यांना सरकारी नोकरी अंतरावधीच्या सभेत आपण ती मागणी सरकारकडे केली ती मागणी कशी सुटली का सुटली मराठा समाजाने विचार करावा हे सत्याची लढाई मी तुमच्या समोर खरं वाजून दाखवलं तुम्हाला समजत नसल तर त्याच्यात माझा मग मी काहीच करू शकत नाही पुढचं एक किती नुकसान आहे मला हे सांगायचं किती नुकसान आहे या माणसाचं मागणी काय केली पुढची मागणी आहे का अंतरावादीच्या लाखोच्या वर्षाला आरक्षण दिलेल्या ओबीसी मार्फत चार, दहा वर्षाला आरक्षण दिलेल्या ओबीसी बांधवांचा सर्वे करण्यात यावा तो करण्यात आलेला नाही सर्वे करून राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा